5 वाजता येऊ मग, 5 वाजता बोलू आपण. तिकडे जाऊन इकडे येऊ.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाकडून प्रत्येक वर्षी जे आहे ते पवनाथडी यात्रेचं आयोजन करण्यात येत आहे आणि या ठिकाणी अनेक बचत गट जे आहेत ते या ठिकाणी भाग घेत असतात. या भाग घेतल्याच्या नंतर काहीतरी आपला उदरनिर्वाह करण्यासाठी या ठिकाणी या पवनाथडीचं आयोजन करण्यात येत आहे. त्याचबरोबर विविध कार्यक्रम जे आहेत ते या ठिकाणी राबवले जातात. आपल्यासोबत समाज विकास विभागाचे नळे साहेब आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. काय सांगाल सर, एकंदरीत प्रत्येक वर्षी पवनाथडीचं आयोजन करण्यात येत आहे, यावर्षी कसा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आपल्याला पाहायला मिळते?
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमार्फत दरवर्षी पवनाथडी यात्रेचं आयोजन करण्यात येतं. ह्या वर्षीही पवनाथडी जत्रा 2025 दिनांक 21 फेब्रुवारी 2025 ते दिनांक 24 फेब्रुवारी 2025 या कालावधीत आयोजित करण्यात आलेली आहे. या जत्रेमध्ये सहभागी घेण्यासाठी आपण बचत गटांना आवाहन केलं होतं जाहिरातीच्या माध्यमातून आणि आमच्या विभागाकडे गेल्या वर्षी ज्या बचत गटांनी यामध्ये सहभाग घेतलेला होता त्यांना आपण SMS पाठवलेले होते आणि 3 फेब्रुवारी 2025 ते 13 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये आपण त्यांच्याकडून अर्ज मागवण्यात आले होते. महानगरपालिकेच्या आव्हानास प्रतिसाद देऊन बचत गटांनी 891 अर्ज दाखल केलेले होते. जे अर्ज आपले प्राप्त झालेले होते त्या अर्जामध्ये दिव्यांग, तृतीयपंथी आणि संस्था, शासकीय कार्यालय यांचे आपल्याकडे अर्ज प्राप्त झालेले होते, तसेच बचत गटांचे अर्ज प्राप्त झालेले होते. प्राप्त झालेल्या अर्जांचं आपण महानगरपालिकेच्या वतीने लकी ड्रॉद्वारे आपण त्यांना स्टॉलचं वाटप करण्यात आलं आणि 750हून अधिक आपण स्टॉलचं वाटप त्यांना केलेलं आहे. यामध्ये जनरल कॅटेगरी, व्हेज आणि नॉनव्हेज कॅटेगरी अशा पद्धतीचे आपण स्टॉल्स तयार केलेले होते. जनरल कॅटेगरीमध्ये एकूण 195 स्टॉल्स होते. 10 बाय 10चे ते स्टॉल्स असून त्यामध्ये आपण प्रत्येक बचत गटांना स्टॉल्स दिलेले आहेत. तसेच व्हेज आणि नॉनव्हेजसाठी आपण 7 बाय 10चे स्टॉल केलेले आहेत आणि त्यामध्ये आपण व्हेज आणि नॉनव्हेज या बचत गटांना आपण हे दिलेले आहे. त्यामध्ये दिव्यांग, तृतीयपंथीय आणि आपल्या ज्या काही शासकीय संस्था आहेत, महानगरपालिकेचे जे काही उपक्रम आहेत, आरोग्य विभाग आहे, सुरक्षा विभाग आहे, त्यानंतर आपलं कौशल्यम लाईट हाऊसमार्फत प्रकल्प राबवला जातो, सक्षमा प्रकल्प आपला टाटा स्ट्राईव्हमार्फत राबवला जातो आणि LIC, अशा पद्धतीनं आपण सगळ्यांना इथं स्टॉलचं वाटप केलेलं आहे आणि या स्टॉल्सवरील नागरिकांना भरपूर प्रतिसाद नागरिकांचा मिळत आहे.
निश्चितच आपण बघतो की या ठिकाणी नागरिकांचा मोठा प्रतिसाद जो आहे तो या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळतो आहे आणि त्याचप्रमाणे जवळपास 850हून अधिक जे बचत गट आहेत त्यांनी ऑनलाईनप्रमाणे या ठिकाणी अर्ज भरले होते. त्यांना ज्या 850हून अधिक जे ऑनलाईन पद्धतीनं घेण्यात आले होते त्याचे आपण लॉटरी काढून 750 महिला बचत गट जे आहेत ते या ठिकाणी भाग घेतल्याचं सहाय्यक आयुक्त नळेसाहेब यांनी आपल्याला सांगितलेलं पाहायला मिळत आहे.
च्या कॉलेजतर्फे स्टॉल मिळाला. त्यांनी आम्हाला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. त्याच्यात आम्ही खूप छान कमवतो आहे. आम्हाला त्यांनी शिकवलं, इथे कमवायची संधी दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहे. आम्ही तिथं आता शिकतोय, मी कॉस्मेटॉलॉजी या ट्रेडमध्ये शिकते. तिथं 4-5 प्रकारचे ट्रेड आहेत. तर ह्यात कॉस्मेटॉलॉजीमध्ये आम्हाला हर्बल प्रोडक्ट्स वगैरे खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. फक्त त्यांची ती एक मर्यादा न सांभाळता त्यांनी अनेक स्किल्स आम्हाला देण्याचा प्रयत्न केला आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा इथे स्टॉल अवेलेबल करून दिला. त्यामुळे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची मी पण खूप आभारी आहे.
काय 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 प्रोडक्ट
तुम्ही काय काय प्रॉडक्ट आणले तिथे?
आत्ता आमच्या इथे डॅन्ड्रफ पॅक, हर्बलचे प्रोडक्ट्स आहेत, मेहंदी आहे. हर्बल म्हणजे विदाऊट केमिकल आम्ही सगळे प्रोडक्ट्स इथे बनवलेले आहेत. मग शिकेकाई मुलतानी मातीपासनं ड्राय स्किन पॅक, कोंड्याचे पॅक, असे बरेच प्रोडक्ट आम्ही. टॅन रिमूव्हर आमचा सगळ्यात जास्त जाणारं पॅक इथला आत्ता आहे. टॅन रिमूव्हर म्हणजे अतिप्रमाणात गेला की आम्हाला 4 वेळा ते आम्हाला रिटर्न जाऊन बनवावे लागलेले आहेत.
काय अनुभव आहे तुमचा, काय वाटतं?
अनुभव खूप छान आहे. आम्ही जेवढं इन्व्हेस्ट केलं ते खूप छान प्रकारे आम्हाला प्रतिसाद मिळाला. आमचे पैसे पण निघाले तेवढे आणि आम्ही आता शिकता शिकता कमवतो, ह्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद होतो की आम्ही आता शिकतोय पण आम्हाला त्यात कमवायला सुद्धा तेवढंच भेटतंय.
तुम्हाला हे करण्यासाठी मार्गदर्शन कोणाचं मिळालं? काय कोणी तुम्हाला हे सांगितलं?
शिक्षक वर्ग आमचे.
कुठले शिक्षक, कुठले शिक्षक?
आमचे सोनवणे सर प्रिन्सिपल आहेत, त्यांच्या अंडर.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जे ITIचे शिक्षक आहेत ना, त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं, त्यांनी मार्गदर्शन केलं आम्हाला.
काय भविष्यात तुम्हाला काय याचा फायदा होईल का?
हो हो, नक्कीच. आम्ही स्वतःचा बिझनेस पण ओपन करू.
उपलब्ध करून दिला आहे. कसा प्रतिसाद जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाला आहे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने free of cost stall दिल्याच्या नंतर काय तुमच्या भावना आहेत?
सर्वात प्रथम तर मी नराळे सर जे आहेत, ज्यांनी ऑर्गनायझरमधून आहेत ते, परत आपल्या मॅम आहेत शेजारीच, तर त्या सगळ्यांचं मी आभार मानते की मला अर्चना मॅम माझ्या कम्युनिटीसाठी काम करतात, मेंगळे मॅम आणि बरेच सर्वच म्हणजे PCMCचे जे काही सर आहेत, मॅम आहेत, ऑर्गनायझरची पूर्ण टीम आहे, त्या सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला. आणि मी मागच्या 3 वर्षापासून एक्झिबिशन्स आणि हे बिझनेस करते. तर एका सो कॉल्ड कम्युनिटीतनं तुम्ही जेव्हा येता तेव्हा तुमचं रिप्रेझेंट करणारं कोणीतरी हवं असतं. तर PCMCचं जे मुख्य हेतू आहे, अजेंडा आहे की महिलांचं सक्षमीकरण, तर त्यांनी माझ्यासारख्या व्यक्तीला एक इथे प्लॅटफॉर्म देऊन एक इन्क्लुजन काय असतं, एक पूर्णपणे समान वागणूक काय असते हे त्यांनी स्वतः दाखवून दिलं. मी हडपसरची रहिवासी आहे आणि तरीही त्यांनी मला इकडे पूर्णपणे की एक स्टॉल आम्ही अरेंज करू, तुला समान संधी आम्ही तिकडे देऊ, जरी हे इथल्या महिलांसाठी आणि इथल्या स्थानिक महिलांसाठी असलं तरी आम्ही तुला स्टॉल देऊ, जसं त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी पूर्णपणे सहकार्य करून मला इथे मानासन्मानाने उभं केलं आणि खूप सुंदर पवनाथडी म्हणजे पिंपरी चिंचवडकरांचा मला अनुभव आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे. माझी ज्वेलरी सगळ्यांना आवडते, सगळेजण ॲप्रिशिएट करतात आहे आणि सेल पण चांगला आहे आणि खूप सुंदर हे सगळं ऑर्गनाईज केलं गेलेलं होतं आणि मी धन्यवादच करते सगळ्यांचेच.
हा स्टॉल मिळवताना तुम्हाला काय अडचण आल्या का? कसा मिळाला स्टॉल? काय काय करावं लागलं तुम्हाला?
मी भीमथडी केलं होतं याच्या आधी, तर मला तेव्हा समजलं की गव्हर्मेंटशी रिलेटेड पण असे स्टॉल ऑर्गनाईज करतात गव्हर्मेंट आपले जे लोकल बॉडीज असतात. सो तिकडे जेव्हा मला पवनाथडीमध्ये एक दत्तात्रय म्हणून सर आहेत महानगरपालिकेत, तर ते मला आले त्यांचं कार्ड घेऊन की असं असतं, योजना आहेत आणि अशा स्कीम्स आहेत, तर तुम्ही या, तुम्ही पुढाकार घ्या आणि करा. आणि मला तेच हवं होतं, समान संधीच्याच शोधात मी होते. मग मला अडचण अशी खास काही आली नाही. मी ह्यांचं ऐकलं, नराळे सरांचं ते सगळं, आणि मी फॉर्म भरला आणि त्यांनी मला दिला. असं अडचण तर काहीच नाही आली मला.
पैसे वगैरे मागणी केली काय, कसं काय खर्च आला त्याला?
नाही नाही नाही, कोणीच नाही. पैशाचा काही संबंधच नव्हता तिकडे, पैशाचा काहीच संबंध नव्हता. त्यांनी फक्त सांगितलं की तुमचे डॉक्युमेंट्स आणि तुमचं जे ब्रँड आहे त्याचं नाव तुम्ही रजिस्टर करा आणि मग आम्ही तुम्हाला स्टॉल देऊ, आणि तसंच ते झालं. पैशाचं काहीच नाही आहे.
4 दिवसामध्ये काय अंदाजे काय किती झाले तुमचं?
4 दिवसांमध्ये असं सिक्रेट असतं ते, खरं सांगायचं नसतं, पण तसं तसं नाही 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 होतो.
तरी सांगा ना. काही लोकांचं असं म्हणणं, आमचा बिझनेस होत नाही, आम्हाला उपयोग होतो.
जर तुमच्या प्रोडक्टमध्ये आणि तुमच्यामध्ये विकण्याचं कौशल्य असेल तर तुमचा बिझनेस होतोच. कारण इथे हजारोने मी म्हणेल खूप जास्त पब्लिक आहे. आज तुम्हीच बघता किती गर्दीनी लोकं येतात ते. तसं होऊच नाही शकत की तुमचा बिझनेस नाही होत. तुम्हाला त्यात काहीतरी स्वतःमध्ये इम्प्रूव्ह करावं लागेल तर तुमचा बिझनेस होतो. तर माझं हा असं वाटतंय मला, म्हणजे जो अंदाज आहे अराउंड 40च्या ह्याच्यात, हजार लाख नव्हे, तर तेवढं झालेलं आहे.
तुमचा हा चांगला अनुभव आहे, तर तुम्ही इतरांना काय सजेशन द्याल किंवा काय आवाहन कराल काय?
काय आव्हान?
मी आव्हान हे करते माझ्या सर्वात प्रथम माझ्या कम्युनिटीला की तुम्ही स्वतःला कुठेच कमी नका समजू आणि लोक नराळे सरांसारखे, चोरगे मॅमसारखे किंवा इतर सगळेच, हे दोघं आहेत पण ह्यांनी खूप सपोर्ट केला, पण ह्याच्या पाठीमागेही PCMCतले बरेच सहकारी आणि खूप नम्र आणि खूप सपोर्टिव्ह आहेत. तर त्याच्यामुळे तुम्ही पुढे या. माझ्या कम्युनिटीला मी असं आव्हान करते, मेंगडे मॅम खूप चांगलं काम करतात ते कम्युनिटीसाठी, तुम्ही पुढे या, तुम्ही त्यांना एकदा संधी मागून बघा, ते देतील. आणि इतरांना मी असं आव्हान करते की त्यांना असं आव्हान असं नाही, तर तुम्ही सपोर्ट करा, सगळ्यांना मिळून मिसळून घ्या. बाकी तर कस्टमरचा खूप सुंदर प्रतिसाद आहे मला.
नाव सांगा.
माझं नाव शुभी आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव रत्नमाला बाय शुभी.
सर इथे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.